शिवाजीनगर पोलीस स्टेशनने स्थानिक नवरात्री मंडळांशी आगामी नवरात्री उत्सव निमित्त सार्वजनिक बैठक शिवाजीनगर पोलीस स्टेशन, Ambernath पूर्व येथे घेण्यात आली, जेणेकरून उत्सवाचा काळ सुरक्षित आणि आनंदी व्हावा. ट्रॅफिक व्यवस्थापनापासून गर्दी नियंत्रणापर्यंत उत्सवाचे प्रत्येक पैलू काळजीपूर्वक नियोजित केले जावेत, अशा प्रकारची मंडळांसोबत चर्चा केली. पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे म्हणाले की, नवरात्र उत्सवात सहभागी होणाऱ्या प्रत्येकाची सुरक्षा आणि कल्याण ही आमची प्राथमिक चिंता आहे. आम्ही आमची उपस्थिती वाढवली आहे आणि कोणत्याही अनुचित घटना टाळण्यासाठी कडक सुरक्षा प्रोटोकॉल लागू करत आहोत. मंडळ प्रतिनिधी म्हणाले की, सुरक्षित आणि आनंददायी नवरात्रोत्सव साजरा करण्यासाठी प्रशासनाने दिलेल्या नियमावली प्रामाणिकपणे पालन करू. गर्दीचे व्यवस्थापना आणि प्रथमोपचार यासाठी आमच्या मंडळाकडून काळजी घेण्यात येणार आहे. Ambernath शहर नवरात्र उत्सवासाठी सज्ज होत असताना पोलीस आणि नवरात्र मंडळाचे समाजाचे सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी एकत्र आलेले पाहून भाविकांना आनंद होत आहे.
आमचे आदरणीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब रजेवर आहेत, त्यामुळे मी अ, ही माहिती देत आहे. माझं नाव लक्ष्मण कांबळे, पोलीस निरीक्षक प्रशासन. माझे सहकारी पादीर साहेब आहेत, माई आहेत, आमच्या सर्वांच्या अम्मा. आता अ, नवरात्रोत्सव मंडळ यांची आम्ही बैठक घेतली, शांतता कमिटीची बैठक. आणि आगामी नवरात्रोत्सव हा जो पंधरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर या कालावधीत चालणार आहे, त्यामध्ये जे नियम शासनाने घालून दिले आहेत ते शा नियम कसे पाळायचे, आवाजाची मर्यादा कशी असेल, कोणीही डी जे डी जे वाजवणार नाही, इतरांना त्रास होणार नाही, याबाबत सर्वांना समजावून सांगितलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं मुलींची छेडछाड अशी खपवून घेतली जाणार नाही, मग तो कोणीही असो, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. त्यासाठी प्रत्येक मंडळांनी त्यांचे स्वय स्वयंसेवक नेमावे. कुठल्याही प्रकारे कोणालाही येता जाता अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी मंडप उभे करावेत. रस्त्याचं येणं जाणारे कुठलीही वाहतूक थांबली जाणार नाही, त्या पद्धतीनं त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आम्हाला गणेशोत्सव मंडळामध्ये Ambernath पूर्व भागाने खूप चांगल्या प्रकारे सहकार्य काय केलेलं आहे. तशाच प्रकारचे सहकार्य हे नवरात्रोत्सव कालावधीमध्ये सर्व मंडळांनी करावं अशी आम्ही अपेक्षा व्यक्त केली आणि त्या पद्धतीनं सर्व मंडळांनी तसं आम्ही सर्व शासनाच्या जे काही अटी नियम आहेत ते पाळू असं सांगितलेले आहे. सर्वांनी हा नवरात्रोत्सव आनंदात साजरा करण्यासाठी आम्ही त्यांना सर्व सर्व प्रकारचे सहकार्य करू. फक्त त्यांनी जे काय आहेत शासनाचे नियम, मग ते आवाजाची मर्यादा असो किंवा वेळेची मर्यादा असो, ही पाळावी असे त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही पुन्हा एकदा शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.